सामना मात्र सामना चालू करतात. पहिली रेड पुन्हा एकदा जय वाघोबा खेळाडू खेळाडू अतिशय इकडून तिकडून डावीकडून उजवीकडून मात्र खोलवर चढाई मात्र नाव तर सांगता येणार आहे, पण जर्शीच माझा पुढे गेला मात्र खेळाडू जर्शी मात्र चॅनल प्रदान केला मात्र खेळाडू अतिशय रिकामी हाताने मागे परततो आणि त्यालाच प्रत्युत्तर दिलं मात्र मात्र पुन्हा एकदा जय मात्र वर्धनचा खेळाडू सुधाकर हा सामना रंगलाय. अतिशय मात्र डावीकडून उजवीकडे कोपऱ्यात मारताना आणि मात्र पकड होते का काय होते, पंचाचा मात्र निर्णय होतो. सिंगल पॉईंट मात्र कैवारी मिळतो आणि पकड होतो. जुगलबंदी मात्र अतिशय अतिशय सामना, जुगलबंदी झालं तरी
थांबाय सांगतो, थांब ओढा थांबाय सांगत.
अतिशय अतिशय सामना.
आला.
पुन्हा एकदा मात्र जे वाघा वाघोबा खैरवाडीचा खेळाडू डिफेन्स हाताने मात्र प्रयत्न करतो आणि पॉईंट मारतो मारतो तो मात्र जे वाघोबा खैरवाडीचा संघ आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा रोशन रोशन वारगोडे काय आपल्या संघासाठी खोलवर मात्र चढाई रोशनची. बघूया काय लॉट करतो आपल्या संघासाठी आणि आपल्या संघासाठी किती गुण मिळून देतात ते मात्र जय वाघोबा जय वर्धन नंबर वाडे रिकाम्या हाताने मागे परततो आणि त्यालाच मात्र प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा जय वाघोबा केवळचा जर्सी नाव तर सांगता नाही पण
आकाश गोचे सांगत.
अतिशय मात्र खोलवर चढाई म्हणता येईल. बैठमाचा प्रयत्नात रिकाम्या हाताने मागे परततोय आणि त्यालाच मात्र प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा रोशन वारगुडे. बघू आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतो तो मात्र रोशन. काय सामना रंगला जय वाघोबा वर्सेस जय वरदानी नंबरवाडी. अतिशय अतितटीचा सामना आणि मात्र एक गुणाची कमाई करतो तो मात्र रोशन आणि गुणाची तीन दोन दोन हे तीन. अतिशय अटीतटीचा सामना पाहायला मिळतो तो मात्र सुधाकर वर्सेस रोहा. सामना मांडल्यानंतर अतिशय मात्र खोलवर चढाई वाघोबा खैरवाडीची एक गुणाची मात्र कमाई करतो तो मात्र जे वाघोबा खैरवाडी. बोनस प्लस दोन पॉईंट दोन पॉईंटची कमाई करतो तो मात्र वाघोबा खैरवाडी संघ आणि त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा जे वरदानी संघाचा सुधागड तालुक्याचा नावाजलेला खेळाडू रोशन वारगुडे. काय नावाजला खेळाडू असेल तो, काय किकण्याचा प्रयत्न बोनस पॉईंट मात्र मिळतो रोशन आणि त्यालाच मात्र प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा जर्सी नंबर चार प्रदान केला खेळाडू जय वाघोबा खैरवाडीचा संघाचा खेळाडू नंबरच्या प्रयत्नात जातो आणि अतिशय खोलवर चढाई टिकवल्या प्रयत्नात. बघूया काय लढ होते. अतिशय खोलवर मात्र चढाई म्हणता येईल नंबर वाघोबा वाघोबा खैरवाडी संघाची. आणि मात्र रिकाम्या हाताने मागे परततो काय रिकामचा सामना मात्र रंगला तो मात्र सुधाकर वर्सेस रोहा. अतिशय अटीतटीचा सामना. रोशन पुन्हा एकदा आणि मात्र पक्का होतो ती मात्र जे वाघोबा खैरवाडी संघाकडे. रायडर मात्र बाद होतो, रायडर मात्र बाद होतो आणि गुण मिळतो ते मात्र खैरवाडी संघाकडे. आणि पुन्हा एकदा त्या खेळाडूचं नाव सांगता येईल. अतिशय अटीचा सामना रंगला तो मात्र नंबरवाडी वर्सेस खैरवाडी चुरशीचा सामना. बघूया काय लोड होतोय. चार डिफरन्स असताना बघूया रिकाम्या हाताने टाइम मारतो. अजूनही सामन्याची मिनिटं शिल्लक असतील. काय खेळू दाखवतोय नंबर संघाचा खेळाडू. हो बघा किक मारतोय, बघा हे बघा रिकाम्या हाताने मागे परततो. त्यालाच मात्र प्रत्युत्तर दिलं पुन्हा एकदा जे वाघोबा खैरवाडीच्या सात नऊ प्रदान केले खेळाडू नाव सांगतो अतिशय शरीरयष्टी खेळाडू आणि गुणाची पॉईंट करतो मात्र एक गुणाची मात्र कमाई करतो तो मात्र जय वाघोबा खैरवाडी संघ. अतिशय तट्टीचा सामना, काही सामना रंगला अतिशय. नंबरवाडी संघ सुद्धा आपण अपयशी होणार नाही, आपण प्रयत्न केला अजूनही होणार. चांगला खेळाडू मात्र आणि रिकाम्या हाताने मागे परततोय. त्यालाच मात्र पुन्हा एकदा प्रत्युत्तर देत असताना सात नंबरचा प्रदान केला खेळाडू नंबरच्या प्रदान जातो आणि अतिशय खोलवर चढाई. बघूया काय होतो. आणि मला वाटतं सुपर टॅकल होतो नंबर संघाकडे. हम नहीं तो किसने कम नहीं असा जो सामना रंगला तो मात्र नंबर काय सामना रंगलाय. पुन्हा एकदा नंबरवरचा खेळाडू खवळच्या अंगणात येतो आणि बघू आपल्या किती गुणाची लढत करतोय तो मात्र जय वरदानी खेळाडूचा जय वरदान नंबर खेळाडू मात्र रिकाम्या हाताने मागे परततोय काय आणि जातोय काय? रिकाम्या हाताने मागे परततोय आणि त्यालाच मात्र प्रत्युत्तर देण्याचा पुन्हा एकदा तोच रायडर जर्सी नंबर चार नंबर प्रदान केला खेळाडू नंबरचा प्रयत्न जातोय. बघू आपल्या संघासाठी किती गुण प्रयत्नात, किकमाच्या प्रयत्नात, हँडटच करण्या प्रयत्नात. बघूया किक माझ्या प्रयत्नात दोन चार डिफेन्स असताना रिकाम्या हाताने मागे परततोय. काय लीड झाले मित्रांनो, सात सहा सहा सात. इकडे राहा तिकडे सुधागड. काय सामना रंगलाय, काय सामना लोट आहे. सहा सात सहा सात. यालाच म्हणतात कबड्डी, नाही कबड्डी कोण म्हणत नाही. अतिशय खोलवर चढाई मात्र नंबर संघाची, अतिशय मात्र खोलवर रिकाम्या आता मागे मात्र परत होतो मात्र नंबर खेळाडू आणि त्यालाच मात्र प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा मात्र जय वाघोबा खैरवाडीच्या संघातला खेळाडू. काय आपले लोट असेल, काय खेळ दाखवतो किक माझ्या प्रयत्नात बघूया. आणि मात्र एक गुणाची मात्र कमाई तो करतो तो मात्र जय वाघोबा खैरवाडी संघाचा मात्र खेळाडू. काय त्याची कमाई असेल आणि एक गुणाची कमाई करतो आपल्या संघासाठी तो मात्र जय वाघोबा खैरवाडी संघाचा एक खेळाडू. आणि पुन्हा एकदा त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा मात्र जय वाघ आणि मला वाटतं प्रकार होतोय नंबरवाडी संघाला एक धक्का बसतोय तो मात्र नंबरवाडी संघाला. आणि त्यालाच मात्र पुन्हा एकदा दोन डिफेन्स असताना बघूया सुपर टॅकल होतोय का आणि एक गुणाची कमाई करतोय तो मात्र जर्सी नंबर सात प्रदान केला खेळाडू जय वाघोबा खैरवाडीच्या संघाचा. नक्कीच किती कबड्डी म्हटल्या कबड्डी म्हटलं तर सांगता तर येईलच, पण खोलवर चढाई मात्र नंबर संघाची आपल्या संघासाठी पुन्हा एकदा जिवंत करतो का आणि टाकतो का बघूया. राठोडवाडी आणि एक धक्का बसवतो मात्र नंबरवाडी संघाला आणि जय वाघोबा खैरवाडी मात्र आपण विजयाच्या प्रयत्न असाल तुम्ही आपण.
सामना संपायला शेवटचे फाय मिनिट.
आणि हा सामना संपल्यानंतर ग्राउंड नंबर दोन वर खैरवाडी वर्सेस खैरवाडी ब या दोन्ही संघाने आपण ताबडतोब ग्राउंड नंबर दोनचा ताबा घ्यायचा असेल. काय सामना रंगला मात्र जय वाघोबा खैरवाडी वर्सेस जय वरदानी नंबरवाडी. अतिशय अतितटीचा सामना. रोशन मात्र मागे फिरतो, पंच मात्र चांगले आहे ते मात्र अशोक वारगुडे आणि अतिशय अतितटीचा सामना रंगला तो मात्र सुधागड वर्सेस रहा आकाश वारगुडे काय चढाई करतोय जय वाघ वाघोबा खैरवाडी संघाचा आकाश वारगुडे रिकाम्या हाताने मागे परततो. त्यालाच मात्र प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा रोशन वारगुडे. बघूया आपल्या संघाने किती लॉट करतोय तो मात्र रोशन वारगुडे. अतिशय अतितटीचा सामना, डावीकडे उजवीकडे गडी मारण्याच्या प्रयत्नात पळण्याचा प्रयत्न मात्र एक गुणाची कमाई करतो तो मात्र नंबरवाडी संघ. एक गुणाची कमाई करतो तो मात्र रोशन वारगुडे नक्कीच म्हणता येईल आणि थर्ड. आणि मात्र अक्षय वारगुडे काय वेळ टाकली थर्ड आणि एक गुणाची कमाई करतो तो मात्र अक्षय वारगुडे. पुन्हा एकदा नंबरवाडी संघाचा सामना संपला मात्र पंचांचा निर्णय मात्र
सिंगल पॉइंट घ्या खैरवाडी.
रायडर मात्र बाद होतो आणि पॉईंट मिळतो तो मात्र खैरवाडी संघाला आणि एक धक्का बसवतो मात्र नंबरवाडी संघाला. पुन्हा एकदा मात्र सात काय सामना रंगला होता नंबरवाडी वर्सेस खैरवाडी.
विभा चलाव काय तिरी तिरी आता आपल्यात घेत ना, चला मग.
ग्राउंड नंबर दोन खैरवाडी अ वर्सेस खैरवाडी ब. ग्राउंड नंबर दोनचा आपण ताबडतोब ताबा घ्यायचा असेल. ग्राउंड हा सामना संपल्यानंतर ग्राउंड नंबर दोन वरती खैरवाडी अ वर्सेस खैरवाडी ब. अतिशय मात्र रायडर बाद होतो. पुन्हा एकदा नंबरला धक्का बसतोय आणि पुन्हा एकदा आकाश वारगुडे काय संघाची लढत करतोय, काय खेळाडू आहे बघूया.
अतिशय अतितटीचा सामना होता पण परंतु अजूनही चालू सामना आहे, पण परंतु सामना रंगला होता तो मात्र जय वाघोबा खैरवाडी वर्सेस जय वाघोबा नंबरवाडी. काय सामना रंगला होता. पुन्हा एकदा आपला गणेश वारगुडे रायडर मात्र बाद होतो का पंचांचा निर्णय होतोय? रायडर मात्र बाद होतो आणि पुन्हा एकदा धक्का बसतो नंबरवाडी संघाला. थर्ड असताना पुन्हा टीम डिफीट असताना एक गुणाची कमाई करतो तो मात्र अक्षय वारगुडे. नंबरवरच्या संघाला धक्का बसतो मात्र. अतिशय मात्र अतितटीचा सामना होता तो मात्र जय वरदानी वर्सेस नंबरवाडी वर्सेस जय वाघोबा खैरवाडी. अतिशय सामना रंगला होता. एक गुणाची कमाई करतो तो मात्र नंबरवाडी संघ. पुन्हा एकदा आकाश वारगुडे, बघू आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतो तो मात्र आकाश वारगुडे. अतिशय श्रेष्ठ खेळाडू मात्र उंच श्रेष्ठ खेळाडू. चला या पुढे होणार सामना खैरवाडी वर्सेस खैरवाडी ब. ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर दोनचा ताबा घ्यायचा आहे. खैरवाडी वर्सेस खैरवाडी ब, ग्राउंड नंबर दोन.